नमस्कार, shri Swami samarth, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि तुम्ही सर्वजण खूप आनंदात राहोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता श्रावणातला दुसरा सोमवार येत आहे आणि मूठ आहे तिळाची. तर आपल्याला या तिळाचा असा काही उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्या आपल्यावर भगवान शंकरांची कृपा सुद्धा होणार आहे आणि लक्ष्मी प्राप्ती सुद्धा होणार आहे, लक्ष्मीचा आशीर्वाद भेटणार आहे आणि लक्ष्मी प्राप्ती सुद्धा होणार आहे. बघा बघा इतर वेळेला आपण भगवा भगवान शंकरांच्या जास्त सेवा करणं होत नाही किंवा कोणत्याच सेवा आपण जास्त करत नाही, परंतु श्रावण महिना आहे किंवा असे विशेष काही दिवशी आपण आवर्जून सेवा करत असतो आणि त्याचे फळ सुद्धा खूप छान भेटत असते आणि म्हणून आपल्याला सेवा करायचीच असते. तर बघा, आता जो उपाय सांगणार आहे तो तुम्हा तुम्हाला दिवसभरात कधीही केला तरीही चालेल. तो मंदिरात करा अथवा घरी करा, काहीही नाही, परंतु मंदिरात पावित्र्य जास्त असतं, कारण तिथं मंत्र, स्तोत्र, आरत्या सगळं चालू असतं. जर का घराच्या तुलनेत विचार केला तर मंदिरात केला तर अतिशय उत्तम असतं, परंतु मंदिरात गर्दी असणार आहे, तुम्हाला हा उपाय करायला तिथं जागा असेल नसेल, तुम्ही घरी केला, घर घरातल्या महादेवाच्या पिंडीवर जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस तीळ घ्यायचे आहे उजव्या हातामध्ये. उजव्या हातात एकवीस तीळ घेऊन तुम्हाला मूठ बंद करायची आहे आणि मूठ बंद करून तुम्हाला सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. हा श्री महालक्ष्मीचा मंत्र आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. तर कमलात्मक मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध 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 ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः असा हा मंत्र आहे. मी स्क्रीनवर देत आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि सोळा वेळा म्हणायचा आहे हा मंत्र, कमलात्मक मंत्र. आणि ते जे तीळ आहे हातातले ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. बघा, या या मंत्रामुळे तुमच्या आयुष्यात जर कुठलं दुःख दारिद्र्य असेल तर ते दूर होऊन लक्ष्मी प्राप्ती होईल, भगवान शंकरांचा भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होईल. बघा, पितृदोषासाठी भगवान शंकरांची पूजा केली जाते. मी जो मंत्र सांगणार आहे तो तुम्ही इतर वेळेलाही त्याचा जप केला तर पितृदोष नक्कीच तुमचा दूर व्हायला मदत होईल. तर हा उपाय काय आहे तर ते मी सांगते. बघा, मूठभर तांदूळ सॉरी तीळ घ्यायचे आहे, तीळ तिळाची मूठ आहे हा सोमवार, तर तुम्हाला मूठभर तीळ घ्यायचे आहे आणि हे तीळ तुम्हाला मूठमध्ये घेऊन तुम्हाला शिवगायत्री मंत्र म्हणायचा आहे एकवीस वेळा. एकवीस वेळा तुम्हाला शिवगायत्री मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात असा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. मूठभर तीळ घेऊन तुम्हाला एकवीस वेळा हा शिवगायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि हा हे जे तीळ आहे ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात कितीही प्रखर पितृदोष असू द्या, तो दूर होणार म्हणजे होणारच. आणि जर तुम्हाला बाहेरचा काही त्रास होत असेल तर तो सुद्धा तुमचा दूर होणार आहे. नक्की हे उपाय करून पहा, याचा खूप छान रिझल्ट सुद्धा भेटणार आहे. चला तर मग आजची माहिती एवढीच होती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.